छोट्या कापूरचा मोठा प्रभाव, दूर होईल नकारात्मक भाव. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आपल्या नेहमीच्याच उपयोगातील मात्र अत्यंत महत्त्वपूर्ण असलेल्या पदार्थावर शास्त्रोक्त चर्चा करणार आहोत. तो पदार्थ म्हणजे कापूर होय. कापूरचा उपयोग केवळ पूजेपुरता मर्यादित नाही, तर आयुर्वेद, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र ही त्याचं महत्त्व विषित करण्यात आलेलं आहे. ते महत्त्व आपण आजच्या भागात समजून घेणार आहोत, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्कीच करा, जेणेकरून इतरांपर्यंत ही माहिती पोहोचू शकेल. पूजेमध्ये कापूरचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. अगरबत्ती, कापूर, धूप या गोष्टींशिवाय कुठलीही पूजा पूर्ण होऊ शकत नाही. त्यातही कापूरचं महत्त्व प्रचंड मोठं आहे. आरती केल्यानंतर कापूरची आरती ही आवर्जून केल्या जाते, कारण पारंपरिक नियमानुसार किंवा आपल्या परंपरेनुसार कापूर आरती केल्याशिवाय आरती किंवा पूजा पूर्ण होत नाही. त्यामुळेच आपल्या धर्मामध्ये कापूरचं महत्त्व खूप मोठं आहे. इतकं की केवळ पूजेपुरतंच त्याचं महत्त्व सीमित नाही. कापूरचे अन्य देखील उपयोग आहेत आणि ते पूजेपेक्षाही जास्त महत्त्वाचे आहे. समजा घरात जर आपण कापूर जाळला तर त्यामुळे घरातील वातावरण शुद्ध होतं, घरामध्ये सुखशांती नांदते. कापूरच्या सुगंधामुळे बॅक्टेरिया, किटाणू नष्ट होतात, जे आजच्या विज्ञानाने देखील मान्य केलेलं आहे. अर्थात घरात कापूर जाळणं लाभदायक असतं, ही बाब शास्त्रीय दृष्टिकोनातून सिद्ध झालेली आहे. आज आयुर्वेदाचा वापर खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. विशेषतः कोरोना काळानंतर लोक आयुर्वेदाकडे वळू लागले आहेत. या आयुर्वेदामध्ये भीमसेनी कापूरचा उपयोग खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. एकंदरीत आपण कापूर या विषयाचा जेव्हा विचार करतो तेव्हा त्याने अनेक फायदे दिसून येतात. महत्त्वाची बाब म्हणजे आपल्या धर्मात त्याला सुरुवातीपासून महत्त्व दिलं गेलं आहे. याचा अर्थ आपल्या पूर्वजांना तेव्हापासून कापूरचं महत्त्व, त्याचे फायदे माहिती होते आणि ते त्यांचा उपयोग देखील करीत होते. अशा या अत्यंत महत्त्वपूर्ण असलेल्या कापूरची निर्मिती कशी होते हा प्रश्न तुम्हाला कधी पडला आहे का? कारण पूजेमध्ये तर आपण सर्वजण कापूर वापरतो. काही लोक घराच्या वातावरण शुद्धीसाठी देखील त्याचा उपयोग करीत असतील, मात्र तो तयार कसा होतो ते तुम्हाला माहीत आहे का? तर कापूस झाडापासून तयार होतं, म्हणजे ते आपल्याला नैसर्गिकरित्या प्राप्त होतं. कापूरचं झाड हे जवळपास आंब्याच्या झाडाएवढं उंच वाढू शकतं.
ज्या प्रकारे झाडापासून डिंक मिळतो त्याच प्रकारे कापूरच्या झाडापासून कापूर मिळतं. तर अशा या कापूरमध्ये साधा कापूर आणि भीमसेनी कापूर असे दोन प्रकार असतात. हे दोन्ही कापूर झाडांपासून तयार होतात, परंतु साध्या कापूरमध्ये काही प्रमाणात रासायनिक पदार्थ मिसळले जातात, तर भीमसेनी कापूर हा 100% शुद्ध मानला जातो, म्हणून त्याचा वापर आज घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. आयुर्वेदामध्ये देखील तोच वापरला जातो. त्या झाडाच्या डिंकापासून ऊर्ध्वपतनाच्या पद्धतीने कापुराची निर्मिती होते. हवेचं शुद्धीकरण होणं ही बाब त्यात खूप महत्त्वाची ठरते. गंमत सांगायची म्हणजे समजा एखाद्या ठिकाणी कापराचं झाड आहे, तर त्या झाडाच्या अवतीभोवती तब्बल अर्धा किलोमीटरचं वातावरणातील हवेचं शुद्धीकरण त्या एका झाडामुळे होतं. ही अत्यंत मोठी बाब म्हणता येईल. यावरून देखील कापूरचं महत्त्व आपल्या लक्षात येऊ शकतं आणि यावरूनच आपल्या पूर्वजांनी त्याचा समावेश पूजेमध्ये का केला असावा हे देखील स्पष्ट होतं. कापूरचं झाड हवेचं शुद्धीकरण करतं, तर कापूर मानवी मनातील विकार, काम, क्रोध जाळून मन शुद्ध करतं. अर्थात त्याकडे आपण सकारात्मक दृष्टीने पाहिलं पाहिजे, तशी भावना आपल्या मनात असली पाहिजे. आयुर्वेदासह वास्तुशास्त्रात देखील कापूरचं महत्त्व स्पष्ट करण्यात आलेलं आहे. अनेक घरांमध्ये वास्तुदोष असल्याचा भास होतो किंवा काही नकारात्मक शक्ती घरात असल्याचं जाणवतं. अशावेळी वास्तुशास्त्रानुसार एका छोट्याशा वाटीमध्ये आपण कापूर ठेवला किंवा कापूर जाळला तरी त्याचे प्रचंड सकारात्मक लाभ आपल्याला प्राप्त होतात. इतकं सामर्थ्य त्या कापूरमध्ये असतं. म्हणूनच घरात कापूर जाळणं लाभदायक मानलं जातं. आयुर्वेदाच्या दृष्टीने विचार केला असता घशाला आलेली सूज, वेदनांपासून आराम मिळवणं, हिरड्यांचा त्रास, शरीराला खाज सुटलेली असेल तर कापूर उपयुक्त ठरतो. केसांमधील कोंड्यावर देखील कापूर प्रभावी आहे असं आयुर्वेदामध्ये सांगण्यात आलेलं आहे. अनेक वनस्पती असतात, झाडं असतात, त्यातली विशिष्ट वनस्पती ओळखून आपल्या पूर्वजांनी, शास्त्राच्या अभ्यासकांनी त्याचा विशेष वापर घरात सुरू केला. त्याचे दीर्घकालीन लाभ आपल्याला प्राप्त होतात. जर तुमच्या घरात अत्यंत मोठा वास्तुदोष असेल तर त्यावरील सोपा उपाय म्हणजे एखाद्या भांड्यात कापूरचे काही तुकडे ठेवावेत. हळूहळू कापूर हवेमुळे विरघळला जातो, वायुतत्वात त्याचं रूपांतरण होतं, ज्यामुळे तो संपतो. त्यानंतर तिथे अजून नवीन तुकडे टाकावेत. असं केल्याने वास्तुदोष कमी होतो.
आयुर्वेद, वास्तुशास्त्रासह ज्योतिषीय दृष्टीने देखील कापूरचं प्रचंड महत्त्व आहे. म्हणजे अनेक वेळा उपाय म्हणून ज्योतिषी कापराचा उपयोग करायला सांगतात. समजा घरामध्ये राहू केतूचा प्रभाव वाढलेला आहे, घरामध्ये नकारात्मक शक्तीचं प्राबल्य वाढलेलं आहे, असं जर तुम्हाला घरामध्ये जाणवत असेल तर तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कापूर जाळला तर हळूहळू तो प्रभाव नाहीसा होतो. इतकंच नव्हे तर पितृदोष, कालसर्पदोषावर तो उपयुक्त ठरू शकतो, जे ज्योतिषशास्त्रानुसार खूप मोठे दोष मानले जातात. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे शनिवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये जर आपण कापूर आणि चमेलीचं तेल टाकलं तर त्या दोघांच्या मिश्रणामुळे शनी आणि राहूचा त्रास कमी होण्यास मदत मिळते. पापग्रहांचा त्रास कमी झाला म्हणजे मनुष्य स्वतःच्या परिश्रमाने प्रगती साध्य करू शकतो. म्हणजे या पद्धतीने देखील कापूर अत्यंत लाभदायक आहे. कापूर जेव्हा घरामध्ये जाळला जातो तेव्हा घरामध्ये समृद्धी येते, शांतता नांदते, सौख्य लाभतं. वैवाहिक जीवनात जर तणाव असेल, पती पत्नींमध्ये सामंजस्य नसेल तर कापूर तुम्ही बेडरूममध्ये ठेवा. त्याला काही दिवसांनी बदलत राहा, नात्याचे बदल घडताना तुम्हाला दिसून येईल. याशिवाय काही लोकांना रात्री भयानक स्वप्न पडतात, एक अनामिक भीती त्यांना सतत वाटत राहते. अशा लोकांनी आपल्या बेडरूममध्ये कापूर निश्चितच जाळावा. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे ऑक्सिजनसाठी देखील कापूरचा उपयोग महत्त्वाचा ठरतो. आपण जेव्हा एखाद्या उंच ठिकाणी जातो आणि तिथे जर ऑक्सिजनची कमी असेल तर अशा ठिकाणी कापूर सोबत घेऊन जायचा, त्याचा सुगंध अधूनमधून घ्यायचा, त्यामुळे आपल्याला ऑक्सिजनची कमी देखील जाणवत नाही. थोडक्यात कापूर हा मूळतः अत्यंत सकारात्मक पदार्थ आहे. झाडापासून म्हणजे नैसर्गिक निर्मित पदार्थ आहे. दैवीदृष्ट्या तो उपयुक्त आहे. आपल्या परंपरेत, धर्मामध्ये त्याला स्थान देण्यात आलेलं आहे. आपण आजच्या आधुनिक युगात प्रत्येक गोष्टीला भौतिक दृष्टीने पाहतो. त्या पद्धतीने जरी आपण कापूरकडे बघितलं तरी घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर निर्माण करण्यासाठी कापूरचं योगदान अत्यंत मोठं आहे. थोडक्यात कापूर या अत्यंत छोट्याशा पदार्थाच्या उपयोगाने आपल्या आयुष्यातील मोठे प्रश्न कमी होऊ शकतात. अनारोग्य, अशांतता, अस्थैर्य, आर्थिक हानी, घरात राहुकेतूचा प्रभाव, शनीचा दुष्प्रभाव, वास्तुदोष अशा अनेक गोष्टीवर कापूर हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे त्याचा उपयोग आपण नक्कीच करावा. अशा प्रकारे आपल्या दैनंदिन आयुष्यातील कापूरचं महत्त्व स्पष्ट करण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह आपण पुन्हा नक्कीच भेटणार आहोत.
ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.